आमचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि हो, या घंटीला क्लिक करायला अजिबात विसरू नका.
या बातमीचे प्रायोजक आहेत ज्ञानदा ॲग्रो मटेरियल, शेतकऱ्यांच्या विश्वासाचं एकमेव ठिकाण. सर्व प्रकारचे बी बियाणे, कीटकनाशके, जैविक औषधे, रासायनिक खते यांचे अधिकृत विक्रेता. हर्सुलमधील सुप्रसिद्ध व्यापारी आनंद मगर यांच्या ज्ञानदा ॲग्रो मटेरियलमध्ये भात बियाणे, भुईमुंग बियाणे व सर्व प्रकारचे भाजीपाला बियाणे योग्य दरात मिळतील. आमचा पत्ता हर्सुल, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक सात चार नऊ आठ सहा सहा आठ दोन सहा आठ. तसेच आमच्याकडे मालवाहू गाडी Bolero pickup, Mahindra Scorpio, Omni van भाड्याने मिळेल. आमचा संपर्क चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव सहासष्ट ब्याऐंशी अडुसष्ट. Dnyanada tours and travels, Harsul, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. वाहतूक करणारे ट्रक चालक संपावर गेले. ही बातमी सविस्तर बघण्याआधी आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jee News Marathi चे न्यूज चॅनल सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन वाजवा. केंद्र सरकारने नवीन मोटार कायदा पारित केला असून या कायद्यानुसार अपघातात जबाबदार वाहन चालकास दहा वर्षाच्या शिक्षेची तरतूद करण्यात आली असून सोबतच सात लाख रुपये दंड ठोठावण्यात येईल असे सुद्धा जाहीर केले असल्यामुळे याचा प्र परिणाम मोठ्या प्रमाणावर सर्वच ठिकाणी दिसत आहे. त्याचंच एक जिवंत उदाहरण म्हणजे पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात सुद्धा याचा मोठा परिणाम दिसून आला. प्रतिनिधी सिद्धार्थ गायकवाड, पालघर.